नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर घनकचरा नातेपुते नगरपंचायत अंतर्गत घनकचरामध्ये कशा पद्धतीनं प्रक्रिया आहे आणि काय होते ते जनतेने ठरवायचं की नक्की भ्रष्टाचार होतोय का, आपल्याला फसवलं जाते का. जे पुरावे मी तुम्हाला ते देतोय त्या संदर्भात आपण बघू शकता. म्हणून मी लक्षात घ्या, मी तुम्हाला म्हणलं होतं की मी माहिती अधिकाराच्या अंतर्गत माहिती मागितली होती. काय माहिती मागितली होती ती मी तुम्हाला दाखवतो, तुमच्या लक्षात येईल. हो. आपण दोन हजार एकवीस ते आपण पाहू शकता दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत आपण माहिती मागितली होती. काय माहिती होती? नातेपुते नगरपंचायत नातेपुतेसाठी घनकचरा व्यवस्थापनाचे काम संदर्भातील खालील कागदपत्राच्या प्रती मिळण्याबाबत. आणि माहिती आपण कधी मागितली होती ती मी तुम्हाला दाखवतो. पाच आठ दोन हजार पंचवीसला आपण मागितली होती, पाच आठ. हां, आणि ही माहिती आपल्याला पाच नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत देणं गरजेचं होतं, आवश्यक होतं माहिती माहिती अधिकार कायद्याअंतर्गत. मग आपल्याला त्यांनी महिना झाला, आता पाच तारखेला महिना होऊन गेला या महिन्यामध्ये, नव्या महिन्यामध्ये, बरोबर आहे. मग आपल्याला माहिती मिळाली नाही म्हणून आपण काय केलं, पुढचं अपील केलं, प्रथम अपील केलं आपण. बघा इथं प्रथम अपील अधिकारी तथा मुख्याधिकारी साहेब नातेपुते नगरपंचायत नातेपुते तालुका जिल्हा सोलापूर यांच्याकडे आपण ते केलेलं आहे. कधी केलं तर तुम्हाला दाखवतो का, चार नऊला. ते महिन्याभरात न दिल्यामुळं आपल्याला द्यायला द्या देण्याची गरज भासली. बघू आता शिवसाहेब काय करतात. आता माहिती काय मागितली होती ती मी तुम्हाला सांगतो. घनकचऱ्यासंदर्भात आपण सगळी माहिती मागितली होती, आवश्यक असलेली माहिती, घनकचरा व्यवस्थापनाचे काम करण्याबाबत कंत्राटदारावर केलेल्या कारवाई, कराराची प्रत मागितली होती, कामाचा तांत्रिक अहवाल, परत घनकचरा व्यवस्थापनाचे काम करण्यासाठी आवश्यक यंत्रणा व मनुष्यबळ संख्या, होणारा खर्च, अशा पद्धतीची आपण त्यांच्याकडून माहिती मागितली होती. म्हणजे स जी काय आवश्यक माहिती आहे ती आपण त्यांच्याकडे मागितली होती घनकचऱ्याची. मग लक्षात घ्या, म्हणजे नातेपुते नगरपंचायत आपल्याला माहिती का देत नाही, टाळटाळ करते. बाकी सगळ्या विभागाच्या माहिती आपल्याकडे आहे, पण आरोग्य विभागाची माहिती आपल्याला दिली जात नाही. आता माननीय मुख्याधिकारी साहेबांच्या अपिलाकडे गेलेलं आहे आपलं, लक्षात घ्या. आता बघूया माननीय मुख्याधिकारी साहेब तर आपल्याला माहिती देतात का? हो, तीस त्यांनी नियमाने पंधरा दिवसाच्या आत त्यांनी आपले अपील घेतलं पाहिजे आणि पुढच्या पंधरा दिवसाच्या आत त्यांनी आपल्याला माहिती दिली पाहिजे. म्हणजे ही महिनाभर आपण त्यांची वाट बघणार आहे. लोकांना लक्षात आलं पाहिजे. मला काय सांगायचं आहे की लोकांनी विचार केला पाहिजे की नातेपुते नगरपंचायत माहिती का देत नाही, आरोग्य विभाग आणि स्वच्छता विभाग जाणून बुजून का टाळाटाळ करतोय. आणि माननीय मुख्याधिकारी साहेब हे आता नवीन आलेले, पाठीमागचे होते मा माधव खांडेकर साहेब, ते काय आपल्या सगळ्याला माहिती आहे त्यांचं काय इतिहास आहे ते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की जे आपली लढाई सुरू आहे हे जनतेसाठी आहे. जनतेने ठरवायचं काय करायचं. तुमचा पैसा आहे, तुमचा पैसा वाया जातोय का नाही हे तुम्ही ठरवायचं. माझी लढाई सुरू आहे, हे सगळं तुमच्या हातात मी दिलेलं आहे. आता विभागीय चौकशीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मी पुढे नेणारच आहे.
जे आपलं आदरणीय पंतप्रधान आदरणीय पंतप्रधान साहेबांना जे आपण पत्र दिलेलं आहे की अन्नत्याग आंदोलन माझं होणार आहे दिल्लीमध्ये, तर त्या ती जी होणार आहे आंदोलन त्यावेळेस हा त्यात मुद्दा मी घेतलेलाच आहे. म्हणजे मुख्याधिकारी भ्रष्टाचार कुणाचा, तर माधव खांडेकर साहेबांचा, विभागीय चौकशी खात्याने चौकशी. परंतु आताचे आलेले शिवसाहेब हे जर ह्या ह्या कृतीला पुढं असं नेत असतील, म्हणजे माधव खांडेकर साहेबांची परंपरा जी महान परंपरा आहे ती पुढे जर चालवत असतील, अशीच माहिती लपवायची, माहिती देऊ द्यायची नाही, कळू दे ना लोकांना, लोकांपुढे माहिती आली पाहिजे. मला लोकांपुढे ती माहिती मांडायची आहे, ती माहिती तुम्ही मला द्या, लपवताय कशाला? नसल तर ती जी काय प्रक्रिया आहे ती सगळी कागदपत्र जाहीर करा, जग जाहीर. काय काय कागदपत्र तुमची, काय अहवाल बिवाल तांत्रिक लोकांसाठी ओपन ठेवा, मग कळू द्या जनतेला. आणि मला द्या, मी दाखवतो माझ्या लाईव्हच्या माध्यमातून. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. बघितलं म्हणजे माहिती दिली जात नाही. आपण पहिलं माहिती अधिकाराचं पहिलं जोडपत्र दिलं, महिना होऊन गेला, माहिती दिली नाही, म्हणून आपण ब पत्र जोडलं दिलं आणि त्यामध्ये प्रथम अपिली अधिकारी मुख्याधिकारी साहेबांच्या दालनामध्ये आता विषय आपला गेलेला आहे. बघा आता ते सुनावणी घेतात का, त्यांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवा, साहेब बघा विषय असं लवकरात लवकर माहिती देण्यासाठी प्रयत्न करा, काय माहिती आहे ते द्यायची आहे, तयार करायची नाही. हे सगळं प्रक्रिया त्यांना करावं लागते, तीच माहिती मागितलेली आहे, नवीन नाही माहिती, तयार करणारी माहिती नाही, ऑलरेडी माहिती असते त्यांच्यापाशी, तीच आपण त्यांना द्यायला लावलेलं आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे जनतेने ठरवा काय विषय आहे तो, भ्रष्टाचार होतोय किंवा नाही. विभागीय चौकशीमध्ये सगळ्या गोष्टी निघतील, परंतु जनतेला कळलं पाहिजे की मी का लढतोय. लोकांना असं वाटू नये की जे निवडून आले लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या विरोधात मी लढतोय, यात माझं राजकारण आहे, काय सुद्धा नाही. जनतेचा पैसा जनतेपर्यंत गेला पाहिजे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज फोनशिरस रोडच्या तिथून जाणारा रस्ता जो पांढरेमाळ्या जाणारा रस्ता खचला, खराब झाला, त्या संदर्भात मी आवाज उठवला. आज मला लेखी स्वरूपात त्यांच्याकडून देण्यात आलं की तो रस्ता दुरुस्त करून घेतला जाईल. मग मी त्यावर सांगितलं, संबंधित ठेकेदार असतील, संबंधित बांधकाम विभाग असेल, तांत्रिक सल्लागार असतील, यांच्याबरोबर मी चर्चा केली. त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की त्यांचं प्लॅनिंग जे होतं की रस्ता कशा पद्धतीने करायचा, त्यात मी त्यांना सांगितलं की रस्ता प्रॉपर झाला पाहिजे. बघा तुम्ही डागडुगी करून चालणार तर प्रॉपर जिथे जिथं खराब झालेलं आहे ते प्रॉपर सगळं जे वर्क असतं नियमानुसार ते झालं पाहिजे. मग तुम्ही लक्ष का दिलं नाही, दुर्लक्ष का केलं, त्यामुळे त्या अधिकाऱ्यांना सोडणार नाही. हे ठेकेदारावर लक्ष द्यायचं काम कोणाचं, अधिकाऱ्याचं काम आहे. हे ठेकेदार आणि ते अधिकारी बघून घेतले काय असेल ते. परंतु अधिकाऱ्यांनी जे तांत्रिक सल्लागार जे आहेत ना, लवटे साहेब असतील, यांनी पहिल्यापासून माननीय मुख्याधिकारी साहेब जे माधव खांडेकर साहेब होते यांच्या या सगळ्या कृतीमध्ये सहभागी आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर बांधकाममध्ये जे निवृत्त झालेले जावरे साहेब आहेत, त्यांना त्यांची माहिती आपण मागितली होती, पण त्यांची माहिती सुद्धा आपल्याला देण्यात आलेली नाही. तुम्ही त्यांना कसं घेतलेलं आहे, आता ठराव केलेला आहे, काय सुद्धा माहिती दिली नाही. ते बी प्रकरण मी पुढे आणणार आहे. ते तिथं इन्व्हॉल्व करून त्यांना तिथं बसवलेलं आहे. सगळं मिळून मिळून मिसळून सगळं चालू आहे. हे सगळे समोर याविषयी तक्रार आपण विभागीय चौकशीमध्ये दिलेली आहे आणि आता सुद्धा लोकांपुढे ते आणण्याचं काम आपलं करणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ओके, तर घनकचऱ्याच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलं की मी शांत बसत नाही, माझा पाठपुरावा सुरू असतो जोपर्यंत. मी तुम्हाला अगोदर म्हणलेलं आहे की नातेपुते शहरामध्ये असे काही लोक आहेत जे ह्या काही पुढाऱ्यांना हाताला धरून बेकायदेशीर कृत्य करत आहेत आणि जनतेचा पैसा वाया घालवण्याचा प्रयत्न करत असतील तर आपण त्यांना कायदेशीरपणे शासकीय नियमाने आपण त्यांना उत्तर देत राहणार आहे, लढाई करत राहणार आहे, हे लक्षात घ्या. आणि मी अजून एकदा सांगतो की मी वैयक्तिकरित्या कुठल्याही नातेपुते नगरपंचायतच्या कुठल्याही इलेक्शनला मी स्वतः उभा राहणार नाही, हे सगळ्या लोकांना मी क्लिअर करतो. हां, पण वेळ आली हे लोक जर काम करत नसतील, चुकीच्या पद्धतीने करत असतील तर यांच्या विरोधात लढण्यासाठी मला स्वतःचा पॅनल करावा लागेल. स्वतःचे उमेदवार आम्हाला तयार करून युवक जे खरंच नातेपुतेसाठी लढतात, त्यांना वाटतं की बाबा विकास झाला पाहिजे, अशी एक फळी तयार करून आम्ही ह्या एक पॅनल तयार करून आम्ही निवडणुकीमध्ये उमेदवार उभा करणार. त्यामध्ये मी नसणार आहे, लक्षात घ्या, मी त्यामध्ये नसणार आहे, मी उभा राहणार नाही. परंतु लोकांनी मला बरेच प्रश्न विचारले, तुम्ही राजकारणासाठी करताय का, इलेक्शनमध्ये उभा राहावा, तर तुम्ही तुमच्यासारख्या युवकांची, तुमच्यासारख्या लोकांची गरज आहे, त्यामध्ये तुम्ही उतरलं पाहिजे. मी त्यांना एकच सांगितलं की मी कुठल्याही इलेक्शनमध्ये कधीही उतरणार नाही नातेपुते, लक्षात घ्या, नातेपुते नगरपंचायतच्या कुठल्याही इलेक्शनमध्ये मी उतरणार नाही, हे लक्षात घ्या. तरी लोकांनी मला फोर्स केले की सर काहीतरी करावं लागते. मग मी त्यांना आश्वासित केलं की जर ही जी का आता जी काही राजकीय फळी आहे ही जर चांगलं काम करायला लागली, चांगला भ्रष्टाचार नसेल करत, आपल्याला जाणवते आता हळूहळू ह्यात काय सुधारणा होते का बघू आपण, ही माहिती आपल्याला दिली जात नाही. माझी विनंती आहे सगळ्या नगराध्यक्षांना, मॅडमना, उपनगराध्यक्षांना, बांधकाम सभापतींना, पाणीपुरवठा सभापतींना, सगळ्या विभागाच्या सभापतींना, नगरसेवकांना की ही माहिती द्यायला हवं मला. त्या जी कोण आहे ना यामध्ये भ्रष्टाचार नसेल तर तुम्ही सगळ्यांनी मीटिंगमध्ये ठरवा आणि ही विनायक सावंतला माहिती देऊन टाका, डिक्लेअर करा. कशाला लपवायची माहिती आहे, कशाला लपवते तुमचा आरोग्य विभाग, देऊन टाका लावा मला माहिती, काय काय केलंय काय काय नाही, येऊ द्या लोकांपुढं काय असेल ते. मी आरोप करतोय ना तुमच्यावरती, ते तुमच्या आरोग्य विभागावरती, नगरपंचायतच्या, द्या ना मला माहिती, बघू द्या, मी लोकांना सांगतो काय, लोक ठरवतील काय करायचे आणि जे वरिष्ठ अधिकारी ठरवतील ना काय करायचे, माहिती कशाला लपवता.
हे लक्षात घेतलं पाहिजे. येणार आहे डीपी प्लॅनचं सुद्धा एक माहिती आपल्याला मिळालेली आहे. माहिती त्यात काय दिली नाही ते बी तुम्हाला सांगणार आहे. कशी लपवली जाते, का लपवते तेच प्रश्न मला पडतो. आहे ना, देऊन टाका ना, जे आहे ते देऊन टाका, कशाला घाबरताय? म्हणून लक्षात घ्या, विषय घनकचऱ्याचा आहे. त्याच्यावर परत येतो की घनकचरा सिस्टीम जी आहे ती अतिशय नियमबाह्य पद्धतीने होते, माझा त्यांच्यावर आरोप आहे आणि तो आरोप मी लेखी स्वरूपात विभागीय चौकशीमध्ये मांडलेला आहे आणि आता आदरणीय पंतप्रधानजी यांच्या कार्यालयासमोर सुद्धा तो विषय मी नेणार आहे. सगळ्याकडे दिला मी, मुख्यमंत्री साहेबांकडे दिलेला आहे, त्यांनी सुद्धा कारवाई करायला लावली, त्यांनी सुद्धा पुढे प्रक्रिया करायला लावली. आणि सगळ्यात महत्त्वाचं की मी राज्य सरकारचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो की विभागीय चौकशी प्रक्रियेचे अधिकारी नव्हते, निवड म्हणजे कमीच होते तपासणी करणार, विभागीय चौकशी करण्यासाठी अधिकारीच नव्हते. ते आता कुठंतरी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पुढाकारामुळं आज कुठंतरी त्या गोष्टी व्हायला लागल्या की त्या विभागाचे अधिकारी भरले गेले, ती पदं भरली गेली, त्या नोडल अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात आली. मग एवढं राज्य सरकार सुद्धा पॉझिटिव्ह आहे हे लक्षात घ्या. हे सुद्धा अतिशय चांगला प्रयत्न करत आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आपण या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या. बघू आता मुख्य आता आरोग्य विभागाने माहिती आपल्याला दिली नाही तीस दिवसात, नियमान द्यायला पाहिजे म्हणून आपण अपील केलं मुख्याधिकारी साहेबांकडे. बघू आता मुख्याधिकारी साहेब जे आता आलेले आहेत ते माधव खांडेकर साहेबांचा जो भ्रष्ट कारभार यात दिसतोय का, तो लपवण्यासाठी प्रयत्न करतेत का, का माहिती देतेत, हे आपल्याला लवकरच कळ. पुढच्या दहा बारा दिवसामध्ये, पंधरा दिवसामध्ये बघू आपण काय होते याचं. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.